जागतिक आदिवासी दिन आज ठाणे शहरात उत्साहात साजरा. आज जागतिक आदिवासी दिन ठाणे शहरात मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेच्या वतीने व आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज लक्ष्मण खेवरा यांच्या पुढाकाराने आज शहरात भाईंदरपाडा येथील पोषमाता मंदिरापासून भव्य अशी बाईक व रिक्षा रॅली काढण्यात आली. ती रॅली शहरातील मुख्य भागातून निघाली. या रॅलीत ठाणे, नवी मुंबई, मुंबई, मीरा भाईंदर, भिवंडी, शहापूर भागात सर्व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आदिवासी बांधवांच्या वतीने ठाणे शहरात भव्य मोटारसायकल रॅली शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. आदिवासी समाजातील समस्त स्थानिक आदिवासी भूमिपुत्र, महिला, पुरुष मंडळी मोठ्या संख्येने आपल्या पारंपरिक पोशाख परिधान करून मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात आज जागतिक आदिवासी दिवस साजरा केला. याप्रसंगी उपस्थित समाज बांधवांनी क्रांतीसूर्य वीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून आदिवासी समाज बांधवांच्या जीवन पद्धती, चालीरीती, रूढी परंपरा, वादन, गीते, कला यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या तरुण तरुणींनी, विद्यार्थ्यांनी नृत्य करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. या प्रसंगी आदिवासी लोकांच्या हक्कासाठी आवाज उठवण्यासाठी व त्यांच्या विकासाला चालना देण्यासाठी आज एक महत्त्वाचा दिवस आहे. आदिवासी समाजाच्या हक्कांबद्दल जागरूकता निर्माण करून त्यांच्या विकासात्मक पावले उचलणार असे आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवरा यांनी सांगितले. सदर कार्यक्रम प्रसंगी आदिवासी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल भांगले, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे सचिव तुकाराम वरठा, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे ठाणे शहर अध्यक्ष हेमंत जाधव, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे ठाणे शहर संघटक निलेश महाले, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे नवी मुंबई संपर्क प्रमुख रमेश डोळे, मीरा भाईंदर संपर्क प्रमुख हरी पागेरा, ठाणे शहर संघटक जितेंद्र भोये, संपर्क प्रमुख भिवंडी हरेश गोवारी, संपर्क प्रमुख शहापूर सुनील भांगरे, समस्त महिला वर्ग, युवक आदी समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचा आदिवासी जागतिक दिनानिमित्त आज हे शहीद शहीद सर्व जितके आमचे नेते झालेत त्यांच्या मरणाने आम्हाला आज जे योगदान दिलेलं आहे, ज्यांनी शहीद झालेले आहेत, शहीद झाले त्याच्यामुळं आज आम्ही आमच्या आदिवासींचा मान सन्मान हा भारतात व्हायला लागलेला आहे. पण याच्या आधी कधी भारतात आपल्या मान सन्मान होत नव्हता. पण आपल्या भार युनियनने जेव्हा आदिवासी जागृत ही नऊ ऑगस्ट तयार केली, त्याच्यानंतर भारताने आपल्या जागतिक आदिवासी दिवस हा नऊ तारीख हा जाहीर केला. याच्या आधी बाहेर गावात हा आदिवासी जागतिक दिवस चालू होता. पण बरेच वर्षात आपल्या प्रत्येकाने हे हे करून आपण सांगून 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 त्याच्यानंतर आपला महाराष्ट्र भारतात आदिवासी जागतिक दिवस हा साजरा झाला चालू आणि तेव्हापासून हा आदिवासी जागतिक दिवस भारतातला मोठ्या जल्लोषाने चालू चालू झालेला आहे. आज आम्ही ठाणे इथे गेले पंधरा ते सतरा वर्षापासून आम्ही आदिवासी जागतिक दिवस हा साजरा करतो. आज आम्ही तारपा नाच आहे आमचा, आधी ठाण्यातला तारपा नाच आमचा आहे, ढोल नाच पण आहेत, पण इथं व्यवस्था जास्त होणार नाही म्हणून आम्ही आज मोजकेच कार्यक्रम ठेवलेले आहेत. पण आमचा संध्याकाळचा पण मोठा कार्यक्रम असणार आहे. आदिवासी आदिवासी आम्ही आमच्या आदिवासी संदेश काय देणार, आज आपण रक्षाबंधन आहे तरी सुद्धा दोन्ही दोन्ही मान ठेवून लोकांनी आदिवासी जागतिक दिवस याचा पण महत्व ठेवला, तसाच महत्व बहिणीचा आणि भावाचा रक्षाबंधन महत्व ठेवला, तरी आज आमच्या नऊ ऑगस्टच्या जागतिक दिनाच्या निमित्ताने आदिवासी भरपूर लोक जमलेले आहेत. त्यांना माझ्याकडनं आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हंसराज खेवरा याच्याकडनं हार्दिक शुभेच्छा सर्व आदिवासी बांधवांना. आज आम्ही बघा, आज आम्ही मोर्चाच्या हिशोबाने आलो नाही, आज आम्हाला देशाने युनियनने आम्हाला आज आज जागतिक आदिवासी दिवस दिलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही आज त्याविषयी काही बोलणार नाही. पण जे गोष्टी आहेत त्या आम्ही मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्र्यांपासून उपमुख्यमंत्र्यांपासून पत्रव्यवहार करून आमचा पाठ नाही पाठपुरावा आमचा चालूच आहे. आम्ही जे केलेले अर्ज आहेत त्याचा मंत्रालयात चालू आहे आमचा पाठपुरावा. हो दिले ना आम्ही आम्ही आदिवासी मंत्री आले त्यांना आम्ही निवेदन पण दिलेलं आहे. आम्हाला इथे आज एवढा मोठा सगळ्यात पहिला ठाणे जिल्हा आदिवासी जिल्हा होता, परंतु आज ठाणे जिल्हा आदिवासी असताना आमच्याकडे आदिवासी भवन नाही. जे इतर लोकांचे बाहेर नाही आले त्यांचे पहिले भवन झालेले आहेत, म्हणून आम्ही आदिवासी जर यांनी हे काढून आम्हाला आदिवासी भवन नाही दिलं तर आम्ही जल्लोष मोर्चा काढू.
सर्व आपल्या रा- भारत देशामध्ये सगळ्या बहिणींना मी पहिला माझ्या रक्षाबंधनच्या शुभेच्छा देतो. तसंच ठाणेकरांसाठी, ठाणे जिल्ह्यांसाठी मी शुभेच्छा देतो रक्षाबंधनच्या. आज आज आम्ही एवढा भारत देशामध्ये आज आदिवासी दि दिवस हा एवढा इंग्रजां काळापासून जे वेगळं अ, त्या संविधानामध्ये दिलं होतं तो दिवस आज आम्ही साजरा करतो. मोठ्या ज- जोशाने जे आदिवासी सर्व बांधव गावाखेड्यातून जिल्ह्यातून येत असतात, कारण ह्या जिल्ह्यातून आलेली लोक हे आदिवासी समाज हा पूर्ण जिल्हा ठाणा जिल्हा हा आदिवासींचा आहे. हा आदिवासींच्या जिल्ह्यामध्ये चांगले सांस्कृतिक कार्यक्रम व्हावा म्हणून असा सांस्कृतिक काम ह्या दिनानिमित्त ही सर्व लोक जिल्हाधिकारी कार्यालय इथे येत असतात. पण तरी तरी आम्ही आज आम्ही बोलतो की सर्व जरी सुट्टी आज शासनाला मंजुरी असली, पण आज एवढा सांगा आदिवासी दिवसानंतर इथे जिल्हाधिकारी शासनाचे पण अधिकारी नाही आहेत. ही शासनाची जिम्मेदारी आहे. ही शासनाने इथे त्यांनी ह्या कार्यक्रमाची जिम्मेदारी घेऊन तो का- कार्यक्रम पार पाडायला पाहिजे. कारण आमचे आदिवासी दूध दळवी दूध दूर दळवी दर म्हणजे आम्ही जे काही पैसा आम्ही पैशांनी कमी आहोत, म्हणजे पैसे नाही आहोत, तरी पण शासनाच्या निधीतून शासनाने काम केलं पाहिजे. हे आदिवासींचा हक्क आहे. ही शासनाचा जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारीच नाही आहेत.
आम्ही निवेदन देऊन सुद्धा जिल्हाधिकारी इथे शासना ह्या आवारात नाही आहेत, मग करणार काय? आदिवासी भवनासाठी मी त्या दिवशी एक अर्ज दिला जिल्हाधिकाऱ्यांना की आमच्या एवढा म- महिला बांधवांना येतात, त्यांना संस्कृत क्रीडा हे भवन नाही, राहण्यासाठी सुविधा नाहीये, काय करणार? परत आमचा बघा एवढा राघोजी भांगरे चौक आम्ही इथे दिले, आता संविधानाचा एवढा अचूक स्तंभ लावलेला आहे, त्या स्तंभाचा काही पालनच नाही. आम्हाला तो चौक असा पत्राचा दव हे लावून दिले त्यांनी, हा का चौक आहे का? इतर सगळे चौक झालेले आहेत. एक राघोजी भांगरे चौकाचा काही स्मारक बांधून देतं का? यांच्याकडे निधी आहे की नाही? मग फक्त इलेक्शन पुरता आदिवासी बांधवांना तुम्ही यूज करता का की वांद- तेच नियोजन पाहिजे? मग आमच्या योजना हा जिल्हा अधिकाऱ्यांचा आहे, लक्षात ठेवा, या आदिवासींचा जिल्हा आहे, अधिकाऱ्यांचा नाही ना शासनाचा नाही, हा जिल्हा आदिवासींचा आहे. या जिल्ह्यामध्ये आमच्या लोकांसाठी ज्या मागण्या आम्ही दिलेल्या आहेत त्या पूर्ण नाही झाल्या तर येत्या इलेक्शनला सरकार असू द्या या शासन असू द्या, डायरेक्ट त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आम्ही तोडफोड करू. आणि आम्ही शासनाने आम्ही आमच्या जर दखल नाही घेतली तर मुख्यमंत्र्यांनी येत्या सरकारला पण आमचा दाब दाखवून देऊ का आदिवासी जनता काय आहे ती.